हाय रामदादा, बोला, कसे आहात? काय म्हणताय तुमचा चॅनल? काय चाललं आहे हो ताई साहेब? काय नाही दादा, निवांत बरं आहे. तुमचं काय चाललंय? तुम्ही कसे आहात सर्वजण? पाऊस आहे का? पाऊस नाही दादा आमच्या तिकडे. आहे का पाऊस? पेरणी ही झाली का तुमच्याकडे? आमच्याकडे नाही आणखीन, पाऊस भरपूर नाही झाला असं. काय म्हणते दादा तुमचा चॅनल? दादा, मी माझेच व्हिडिओ खूप दिवस झाले बंद केले होते. व्हिडिओ सगळे डिलीट केले काही कारणामुळं. पण नाही, आपलं आपलं चालू ठेवायचा प्रयत्न आता. कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. हो का? बर.
आमच्याकडे पाटवंद्यास पाऊसच नाही घ्यावं. तुमच्याकडे झालाय म्हणल्यावर भरपूर झालाय, आमच्याकडे पाऊस नाही हो दादा. आमच्याकडे आणखीन पेरणी पण नाही झाली. नाही नाही, मोहोळ तालुक्यात आहे आमचं. काय? हा, जाओ घरी आले. 2 नंबर लाईक डन, धन्यवाद. कोण आहे, काय करताय? काय नाही बघा, गुरांना वैरण घेतली काढून, बसले होते 5 मिनटं इथं, म्हणलं 5-10 मिनटं लाईव्ह घ्यावीन, घरी जावं. शेतातच आहे आणखीन. हो, मोहोळ पंढरपूरकड. इकडे आलेला आहात का तुम्ही? होय, कधी आलता दादा तुम्ही?
सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तर मी शेतामध्ये जाय बरं का सर, आणखीन घरी गेले नाही. 2 महिने झाले का? हां हां. एकादशीला वगैरे आला असाल पंढरपूरला. हम्म. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कसे आहेत सर्वजण? बऱ्याच दिवसातून लाईव्ह पण घेतली आणि आज बऱ्याच दिवसातून भरपूर असे व्हिडिओ बनवले आहेत बरं का. काही अडचणीमुळे व्हिडिओ बनवले आणि व्हिडिओ पण डिलीट केलते मी. जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय म्हणायचं आणि काय. हो का? या, नक्की या. आल्यावर आमच्याकडं पण या. बर बर. दरवर्षी येतो ताई वारी आळंदीला पंढरपूर. हो का? अंधार तर भरपूर पडायलाय बरं का आता.
असं काय नसतं दादा आमच्यात रविवार किंवा काय, आमच्यात खात पण नाही ते ना. दत्ताचं असल्यामुळे आमच्यात नाहीत खात कोणी. बेत असं काही नाही, साधं सिंपल जेवण आज. तुमच्याकडे असेल बेत. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. इकडं वारं भरपूर सुटलंय बघा आमच्याकडं, वारंच लय. पावसाचा पत्त्या नाही पण वारं भरपूर आहे. आज सुट्टीचा दिवस असतो ना हो आम्हाला, आम्ही खातो हो ताई साहेब. हो का दादा, असू द्या. वारं लय सुटले बाबा.
येतो.
पप्पा काय करायला?
ती जाळायला लागले.
जायला वाऱ्यानं कुठे ग म्हणावं जाळ. इकडलं जाळावं लागतंय पेरूचं लाकडं. इकडं वारं भरपूर सुटलंय ना.
जाळी मोठा लागल.
हम्म?
जाळी मोठा लागल. तिथे घ्यायला पाहिजे.
हे पण पेटतंय ड्रिपच्या नळ्या अलीकडे घेऊन जाळ म्हणजे.
तिथे घ्यायला पाहिजे.
हं?
तिथे घ्यायला पाहिजे.
आता
पाणी असायला पाहिजे. पाणी लिंबू लिंबू आहे काय?
हो का? तिकडे फक्त पाऊस आहे का? बर. हम्म. हसते. आता मी पण बंद करणार आहे लाईव्ह, 2च मिनटं चालू ठेवणार आहे. घरी पण काम आहे, आता जायचं घरी. अंधार पण भरपूर पडलाय. अंकिता इकडे कशाला येईल?
आली.
चला चला घरी चला.
जा जा आहे तिकडे, चल ना.
हो रामदादा, बाय बाय.
घरी जाऊन काय करू? लाईट बी नाही. चल.
लाईट जाईल.
नाही, लाईट करा. चला चला ओय, चल.
चला, मी पण आले, चला.
लाईट घेत घेत. चला.